नागोठणे जिल्हा परिषद गटाच्या राजकीय समीकरणामध्ये मोठी उलथापालथ झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप महायुतीचे उमेदवार किशोर जैन यांना आता शेतकरी कामगार पक्षाने आपला जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. किशोर जैन यांचे विकासाचे व्हिजन आणि त्यांनी आजवर केलेल्या विकास कामांनी प्रभावित होऊन शेकापचे उमेदवार रोशन पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. या घडामोडीमुळे नागोठणे गटात किशोर जैन यांची स्थिती अत्यंत मजबूत झाली आहे. केवळ जिल्हा परिषदच नव्हे तर पंचायत समिती गणातील महायुतीच्या उमेदवार समृद्धी संतोष कोळी आणि योगिता विलास शीद यांनाही शेकापने पाठिंबा जाहीर केला आहे. रायगडच्या राजकारणात शेकापची स्वतःची एक व्होट बँक आहे. आता ही मते महायुतीच्या पारड्यात पडणार असल्याने विरोधकांसमोर मोठे राजकीय संकट उभे राहिले आहे. उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर बोलताना रोशन पाटील म्हणाले की नागोठणे विभागाचा सर्वांगीण विकास हेच आमचे मुख्य ध्येय आहे. किशोर जैन यांनी यापूर्वी या भागात केलेली कामे आणि भविष्यातील त्यांचा विकास आराखडा पाहता त्यांना पाठिंबा देणे योग्य ठरेल. विभागाच्या हितासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे शेकापच्या कार्यकर्त्यांमध्येही उत्साह असून त्यांनी किशोर जैन यांच्या प्रचारात उडी घेतली आहे.
नमस्कार. अ, शेतकरी कामगार पक्षाचे आपण इथले प्रभारी आहात, तर आपण एक अ, शेतकरी कामगार पक्षातून ए बी फॉर्म भरला होता, तो आपण मागे घेतलेला आहे आणि आता आपण अ, राष्ट्रवादीला सपोर्ट करत आहात. काय म्हणणं आहे आपलं?
पहिल्यांदा मी सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद व्यक्त करतो जे मला पाहत आहेत. आज शेतकरी कामगार पक्ष या संबंधामध्ये राष्ट्रवादीसोबत बसून चर्चा विनिमय करून आपण हा निर्णय घेतलेला आहे. येत्या काळामध्ये दोन महिन्यामध्ये ग्रामपंचायती लागत आहेत आणि ग्रामपंचायतीमध्ये कार्यकर्त्यांना ताकदीनं मैदान उतरण्याची आवश्यकता वाटत आहे. शेतकरी कामगार पक्ष हा स्वातंत्र्यापूर्वीचा जरी पक्ष असला तरी तो पक्ष आजही तळागाळापर्यंत आहे. कार्यकर्त्यांच्या इच्छा होत्या की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पूर्णपणे सत्तेचा एक भाग आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत स्थानिक पातळीवरती चर्चा विनिमय करून जर शेतकरी कामगार पक्ष येत्या ग्रामपंचायत लेवलला जर मैदानात उतरणार असेल तर जिल्हा परिषदच्या अनुषंगाने आपण चर्चा करायला काय हरकत नाही, कारण वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हाभरामध्ये वेगवेगळ्या पक्षासोबत युती आघाड्या आहेत. काही ठिकाणी उबाठा शिंदे शेका शिंदेगट शेका पक्ष आहे, तर काही ठिकाणी काँग्रेस उबाठा आणि शेका पक्ष आहे, तर काही ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष हा स्वतंत्र बळावरती लढत आहे. अशा पद्धतीची परिस्थिती असताना नागोठणा विभागामध्ये जेव्हा तीनही फॉर्मच्या बाबतीमध्ये विचार केला गेला तर आपले जे विड्रॉल झाले किंवा आपण जे मागे घेतले, मग पुढे काय, तर मग शेवटी चर्चा विनिमय करणं काळाची गरज आहे. कारण शेवटी पक्षाच्या कार्यकर्त्याला प्रबळ करून त्या ठिकाणी त्याला लढायचं आहे. अशा पद्धतीची भूमिका घेतल्यानंतर आम्ही सर्वांना अनुमती, अगदी नागोठणा विभागातल्या शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्यांनी हे मत व्यक्त केलं की आपण राष्ट्रवादी सोबत चर्चा करायला हवी.
एकंदरीत कशा पद्धतीने तुम्ही भाईंना सपोर्ट करणार आहात?
निश्चितच आता गाव बैठकांमध्ये सुद्धा, रॅल्यांमध्ये, सभांमध्ये सुद्धा जाहीरपणे शेतकरी कामगार पक्षाची भूमिका त्या ठिकाणी मांडून भाईंसोबत अधिकृतरित्या आपण या प्रचाराच्या मैदानामध्ये असणार आहोत. ताकदीने संघटन त्या ठिकाणी काम करणार आहे. अगदी सामान्य सामान्यातल्या सामान्याच्या मतदारांपर्यंत शेका पक्षाचा कार्यकर्ता तलागालापर्यंत असल्यामुळे घरपोच त्याचा संबंध येतो, त्याच्या चुलीपर्यंत संबंध येतो आणि म्हणून या सर्व संबंधातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदचे किशोर शेठ भाई म्हणजे अगदी जैन यांना आम्ही निवडून आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
अ, काय वाटतं एकंदरीत अ, कशा पद्धतीने या निवडणुका होणार आहेत?
निवडणुका ह्या अगदी दिसत आहे, म्हणजे धनशाहीच्या विरोधात जनशाही असं होणारा लक्षण दिसत आहे, परंतु जनमताचं कौल हे कामांच्या आणि विकासांच्या दृष्टिकोनातून पुढे जात असतं. आजही नागोठण्यामध्ये दूषित पाणी येत आहे, काही लोक आरोप करत आहेत, पण त्यावरती काम मोठ्या ताकदीने सुरू आहे. हे जेव्हा कागदोपत्री आम्ही पाहिलं तर लक्षात आलं की निश्चितच भाईंचं त्याच्यावरती नागोठणा विभागामध्ये पण काम सुरू आहे. एक शिक्षण सम्राट म्हणून त्यांची ओळख या विभागामध्ये आहे. गोरगरीब कष्टकऱ्याच्या मुलाला सुद्धा डॉक्टर, इंजिनियर, अगदी मोठमोठे शिक्षण, उच्च शिक्षण मिळावं याचा ते सातत्याने प्रयत्न करत आहेत. जिल्हा परिषदच्या शाळामध्ये पटसंख्या अभावी त्या शाळा बंद होत असल्यामुळे ती बंद होऊ नये याच्यावरती सुद्धा दूरदृष्टिकोन त्यांच्याकडे दिसत आहे. सोबतच I T I ची जी दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे त्या संबंधामध्ये सुद्धा भाईने असा पद्धतीचा लक्ष घेतलेला आहे की इथल्या I T आयच्या अगदी वेल्डर, फिटर, प्लंबर, इलेक्ट्रिकल यांचं साधनं उपलब्ध करून जे शासकीय सुविधा या ठिकाणी देता येतील त्या देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सोबतच नागोठणा विभागामध्ये सरकारची हॉस्पिटलची काय अवस्था आहे, ती अवस्था बदलण्याची आवश्यकता आणि त्या अवस्था बदलण्यासाठी अगदी इमारतीपासून ते अगदी गुणवत्तापूर्ण डॉक्टरांपर्यंतचं नियोजन अगदी भाईंकडे दिसत आहे. आणि म्हणून ज्या मूलभूत गरजा आहेत तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या त्या पुरवण्याचा विकासाचा दृष्टिकोन त्यांच्या समोर आम्हाला चर्चेमध्ये आलेला आहे आणि म्हणून तो समोर आल्यानंतर हा निर्णय झालेला आहे. याच मुद्द्यांवरतीच हे राजकारणामध्ये भाई विजय होणार आहेत.
एकंदरीत शेका पक्षाने तुम्हाला मोठा पाठिंबा दिलेला आहे, काय विश्वास वाटतोय?
या भागामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा फार पूर्वीपासून रुजलेला आहे. अनेक वर्ष मोहनभाई या भागात आमदार होते. जिल्हा परिषदमध्ये अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती.
आज अजून सुद्धा म्हणजे माझे वडील स्वतः शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आजही पक्षाच्या शब्दावरती ते विश्वास ठेवून चालतात. आज त्यांचं वय सत्याऐंशी आहे, परंतु अजूनही पगडा त्यांच्यावरती शेतकरी कामगार पक्षाचा आहे, प्रभाकर भाऊंचा आहे, दत्ता पाटील साहेबांचा आहे. आणि या ग्रामीण भागात असे अनेक कार्यकर्ते आहेत जे लढ्यामध्ये त्या होते आणि त्यांची जी पुढची पिढी आहे त्यांचंही या भागात शेतकरी कामगार पक्षाकडे चांगलं बघण्याचा दृष्टिकोन आहे. आता सत्तेचं राजकारण सगळ्या ठिकाणी चालू असल्यामुळे कुठेतरी कार्यकर्त्यांना न्याय द्यायला पाहिजे म्हणून मी राष्ट्रवादीत गेलो. तसंच शेतकरी कामगार पक्ष या रायगड जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये असणारी सगळी प्रमुख मंडळी यांना माझ्याकडे असणाऱ्या बँकिंग व्यवस्था असतील, शैक्षणिक व्यवस्था असतील, माझ्याकडे असणाऱ्या अनेक ग्रामपंचायती असतील, इतर अनेक महत्त्वपूर्ण अशी जी कामं सरकार दरबारी आहेत ती पूर्ण करून घेण्यासाठी असतील, त्याच्यासाठी मी नेतृत्व करू शकतो असा विश्वास त्यांना आहे सगळ्यांना. आणि म्हणून त्यांनी मला आज बहुसंख्येने पूर्ण पंचक्रोशीतील त्यांचे सगळे बूथ प्रमुख, त्यांचे सगळे प्रमुख नेते या ठिकाणी समोरून चर्चा करून मला पाठिंबा दिलेला आहे. जेव्हा अशा प्रकारे पाठिंबा असतो तो शंभर टक्के मतपेटीपर्यंत जातो आणि म्हणून आमच्या या विजयात दुधात त्यांची साखर ही शंभर टक्के पडणार आहे हा विश्वास मला वाटतो.
धन्यवाद.
आधीच भाजपा आणि राष्ट्रवादीची युती झाल्यानं किशोर जैन यांची ताकद वाढली होती. त्यात आता शेतकरी कामगार पक्षाच्या पाठिंब्याची जोड मिळाल्यानं ही निवडणूक आता एकतर्फी होणार असल्याच्या चर्चा नागोठणे परिसरात रंगू लागल्या आहेत. प्रस्थापित नेतृत्व, दांडगा अनुभव आणि आता शेकापची मिळालेली साथ यामुळे किशोर जैन यांच्या विजयाचा मार्ग अधिक सुकर झाला असल्याचे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. शेकाप व राष्ट्रवादीच्या बैठकीला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शिवराम शिंदे, शेकापचे ज्येष्ठ नेते डॉक्टर हाफिज, जिल्हा चिटणीस मंडळ सदस्य तुकाराम खांडेकर गुरुजी, महिला आघाडी सदस्य कांचन मारी, कार्यालय चिटणीस ॲडव्होकेट रोशन पाटील, विभागीय चिटणीस प्रवीण जांबेकर, ज्येष्ठ नेते प्रभाकर मोहिते, जनार्दन सपकाळ, लक्ष्मण चव्हाण, गणपत डाकी, रवींद्र जांबेकर, संजय भोसले यांच्यासह शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकीकडे किशोर जैन यांना एकामागून एक पक्षांचा पाठिंबा मिळत असताना दुसरीकडे विरोधकांच्या गोटात मात्र चिंतेचे वातावरण पसरले. शेकापसारख्या प्रभावी पक्षानं किशोर जैन यांच्या पाठीशी उभे राहणं हा निवडणुकीतील टर्निंग पॉइंट मानला जात आहे.
आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर अनवर हाफिज, शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे.
हे नाव सांगा.
डॉक्टर अनवर हाफिज.
अ, डॉक्टर साहेब, तुम्ही फार जुने शेकाप पक्षाचे कार्यकर्ते आहात आणि कट्टर कार्यकर्ते आहात आणि आपण स्वतः डॉक्टर सुद्धा आहेत.
हो. हो. हो.
तर आपण आता अ, किशोरभाई यांना सपोर्ट केलेला आहे, तर काय आपला अनुभव आहे?
किशोरभाईंना सपोर्ट करायलाच पाहिजे होतं. त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला चार गोष्टी सांगतोय की इथे शिक्षणाच्या बाबतीत, लोकांना अर्थसहाय्य करण्याच्या बाबतीत ते अग्रेसर असतात आणि <clears throat> मी जरी त्यांच्याकडे कधी गेलो नाही तरी माझ्या मित्रांना त्यांच्याकडनं अर्थसहाय्य घेऊन दिलेलं आहे मी, आणि त्यांनी कधी ना बोलले नाहीत. शिक्षणाच्या बाबतीत पण तीच कंडिशन. माझ्या एका मेवणीच्या मुलीला सहज ऍडमिशन पाहिजे होतं बी फार्म मध्ये, तर ते स्वतःहून त्याला मी फोन केला, स्वतःहून माझ्याकडे दवाखान्यात आले, डॉक्टर काय प्रकार आहे, ताबडतोब तिला ऍडमिशन मिळवून दिलं त्यांनी. आता ह्याच्यापेक्षा आणखी काय सांगायचं, गेल्या पंचवीस वर्ष या सक्रिय राजकारणात ते ठामपणे आहेत आणि त्यांच्याकडनं बरीचशी लोकोपयोगी कामं झालेली आहेत. त्याच्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला आहे शेतकरी कामगार पक्षाच्या सगळ्या लोकांनी की बाबा त्यांना भरभरून सहकार्य करायचं आणि नुसतं सहकार्य करून नाही, त्यांच्या मतपेटीमध्ये ते मतदान व्हायला पाहिजे अशा पद्धतीने आम्ही निर्णय घेतला आहे.
धन्यवाद. अ, तुमचं नाव सांगा.
माझं स्मिता साईनाथ वावळ, राहणार वडवडणे. मी राष्ट्रीय काँग्रेस पार्टी आणि शेतकरी कामगार संघटना यांच्याविषयी बोलणार आहे. कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे जे आहेत किशोरभाई सेठ जैन हे समजा शिक्षणासाठी हे आहेत, म्हणजे त्यांनी काय केले, दवाखाने, मेडिकल कॉलेज किंवा इंजिनियर कॉलेज हे झालं. आता आपले सर्व लोक काय पूर्ण शिक्षित नाहीयेत किंवा सगळे शंभर टक्के शिकलेले नाहीत किंवा शंभर टक्के शेतकरी नाहीत. ऐंशी टक्के लोक शेतकरी आहेत तर काही त्यांची मुलं शिकलेले आहेत, त्यांच्यासाठी त्यांना बाहेर गावी जावं लागतं. त्याच्यासाठी ते बाहेर जाऊ नये म्हणून किशोरभाई सेठ यांनी काय केलेलं आहे, इथं मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे काढलेलं आहे. आणि जे राहिलं ऐंशी टक्के शेतकरी लोकांचा प्रश्न समजा जे आहेत तर ते सोडवण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही पक्ष आपल्यासाठी खरंच काहीतरी करतील ह्या हिशोबाने प्रत्येकाने आपलं मत त्यांना दिलं पाहिजे. आणि पुढे जे आहे समजा पुढच्या वेळेस समजा आपले समजा काही अडचणी असतील, काही समस्या असतील, तर सगळ्यांच्या समस्या सारख्या नसतात, काहींच्या शेतीविषयी असतात तर काही नोकऱ्याविषयी असतात, तर दोन्ही समस्या आपल्या एकाच जागी सुटू शकतात. त्याच्यासाठी आपण सर्वांनी, आणि आपली जी मूठ असते ती फक्त एकाच बोटाने, त्यांचे दोन बोट आपल्यासोबत आलेले आहेत, आपल्याला राहिलेले तीन बोट त्याच्याने आपली मूठ घट्ट होती, दोन बोटानेच काम होत नाही, ते दोन बोट एकात आलेले आहेत, राहिलेले तीन बोट ते आपल्याला मिळवायचे आहेत आणि सगळ्यांनी हे तीन बोटाचं बळ द्यायचं आहे आणि एक मूठ करून त्यांना मतदान करायचं आहे.
शेतकरी कामगार पक्षाचा माणूस किती कडवट आणि कट्टर असतो त्याचं उदाहरण माझे वडील. माझे वडील आज पण शेतकरी कामगार पक्षाचे आहेत.
त्यांचं वय सत्याऐंशी आहे, पण दिवसातनं एकदा तरी प्रभाकर पाटलांना आठवण करतात. कुठल्याही संघर्षाचा विषय आला तर दत्ता पाटलांना आठवण करतात. आणि सतत त्यांच्या डोक्यामध्ये सार्वजनिक विषय असतात. अनेक आमचे प्रमुख नेते मंडळी घरी येत असतात, पण पप्पा त्यांना सांगतात मी शेका पक्ष. या जिल्ह्यावरती सर्वसामान्य लोकांसाठी, सर्वच थरातल्या लोकांसाठी, कामगार असो, इतर लोक असो, महिला असो, तरुण असो, सगळ्या संघर्षामध्ये शेका पक्ष आहे होता. आता थोडंसं राजकारण वेगळं झालेलं आहे, बदललेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तिथल्या स्थानिक कार्यकर्त्याला जगवण्यासाठी किंवा उभं राहण्यासाठी त्या त्या लेवलला जे चांगलं दिसतंय, जे चांगलं होतंय त्याच्या प्रवाहात समाविष्ट होण्याचा अधिकार हा प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी खालच्या लोकांना दिलेला आहे. उदाहरणार्थ नागोठण्या भागामध्ये आपण एकत्र येतोय तर तुमच्या मंडळींना विश्वास आहे माझ्यावर का किशोरभाईंच्या बरोबर गेलो तर शंभर टक्के आम्हाला या विकासामध्ये काहीतरी विकासाचा वाटा हा आमच्या भागात येऊ शकतो. रोजगाराचा विषय असो, महिलांचा विषय असो, तरुणांच्या शिक्षणाचा विषय असो, बँकिंगचा विषय असो, जे जे माझ्या हातात आहे ते सर्व त्याचे तुम्ही वाटेकरी असणार आहात. पण मी करतोच आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी, गरजू लोकांसाठी. आणि याची जाणीव चांगली ॲडव्होकेट असल्यामुळे आणि खांडेकर गुरुजींचा अनुभव असल्यामुळे त्यांना आहे की हे शंभर टक्के असंही कधी विचारलं नाही त्यांनी पक्ष. तर ही संधी जर मिळाली आहे तर सार्थक केली तर अजून दरवाजे चांगल्या पद्धतीने उघडतील. आणि म्हणून एक चांगलं नेतृत्व तुमच्या या भागातले प्रमुख लोकांचं आहे. पण काय कोणी पक्ष तयार करतो, नावाला पक्षाचं नाव घेतो, दहावीस कार्यकर्ते तयार करतो आणि सगळ्या ठिकाणी झोळ्या घेऊन फिरत असतो. आज बघतोय आपण, मला सांगा, जो उमेदवार समोरचा आहे त्याचं समाजामधलं काम काय, सार्वजनिक विषयात आजपर्यंत त्यांनी कुठलं काम केलेलं आहे किंवा त्यांच्या कुटुंबाने कुठलं काम केलेलं आहे किंवा त्यांची कुठली पिढी समाजासाठी उतरलेली आहे. मग कुठल्याही विषयात असो, अगदी वारकरी संप्रदायांचा विषय असो, आपल्या नरेंद्र महाराजांच्या माऊलींचा विषय असो, अगदी बैठकीतले आपले स्वारींचा विषय असो, जेवढे पण अध्यात्मकचे विषय आहेत या सगळ्या विषयाला चालना देण्याचं काम मी करत असतो. हे माझे वडिलोपार्जित आहे. माझे वडील असो, माझे भाऊ असो, मी असो, सगळ्यांना चालना देण्याचं काम हे करत असतो. असं काम कुठलं जे त्यांनी केलेलं आहे, जे ते विरोधात उभे राहत आहेत, काहीतरी त्यांच्याकडे असलं पाहिजे ना. समोरच्याबद्दल काय बोलायचं, आपले काहीतरी कर्तृत्व दाखवायचं, काहीतरी तर असलं पाहिजे.
आता मी हे सांगण्यापेक्षा तुम्हाला पण माहिती असेल ना त्यांचं कर्तृत्व काय आहे, किशोर जैनचं कर्तृत्व काय आहे, हे जर समोर तुम्ही ठेवलं तर तुमच्या लक्षात येईल की बाराही महिने तीनशे पासष्ट दिवस क्रिकेट असो, कबड्डी असो, सार्वजनिक कुठल्याही गावातले देवळं असो, सार्वजनिक व्यायामशाळा असो, सार्वजनिक सण असो, या सगळ्या विषयात किशोर जैनचा वाटा हा असतोच. कोणी आजपर्यंत माझ्याकडून खाली गेलेला नाही. मग तसं त्यांची बाजू काय? मग अशी लोक राजकारणात पैसे देऊन किंवा पैशाचं आमिष दाखवून जर आपला भाग खराब करत असतील तर त्याला मताच्या पेटीतच उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी प्रवेश केला. नेतृत्व एक आपल्या जवळ आहे, राज्यामध्ये आहे, देशामध्ये नेतृत्व आहे. मग आपल्या नागोठण्यात आपण त्यांना का नाही स्वीकारावं? जे दरवाजे लोकशाहीचे उघडतात ते सत्तेच्या माध्यमातून उघडत असतात. आणि जर समोरून आपल्याला कोणी स्वीकारण्याची तयारी दाखवत असेल तर त्यांचा आदर केला पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आता फिरतायत राष्ट्र आपल्या समोरची लोक शिंदे गटात उभे आहेत. माझ्यासमोर जो उमेदवार आहे तो शिंदे गटात आहे. शिंदे गटात तुम्ही उभे राहिले आणि खोटी युती दाखवताय का आमची उबाठा बरोबर युती आहे. उबाठा हा पक्ष शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबातनं जन्म घेतलेले उद्धव ठाकरेंनी चालवलेला पक्ष आहे. मी कुठल्याही माझ्या शिवसैनिकाला त्यावेळी कधीच सांगितलं नाही की तू उबाठा सोडून माझ्याबरोबर ये. मी जो निर्णय घेतला आहे हा विकासाच्या विषयात तुला जर पटत असेल तर तू माझ्याबरोबर ये, नाहीतर निष्ठावंत म्हणून तिथेच राहा. पण शिंदे गटाशी कधीही युती करायचं नाही असा निर्णय आहे. संजय राऊतांचं स्टेटमेंट परवाचं पण आहे की एवढी शिवसेना आमची काही संपलेली नाही की शिंदे गटाच्या बरोबर आम्हाला हात मिळवायला लागेल. पण नागोठण्यात खोटेपणा सगळा आणण्याचा प्रयत्न हा चाललेला आहे. त्याला कुठेही आमची लोक भीक घालणार नाही. जे निष्ठावंत आहेत, जे मला नाही स्वीकारू शकत, मला मतं देतील, कारण उभा सीटच उभी नाही आहे आणि म्हणून पर्याय मी आहे त्यांच्यासाठी. परंतु त्याच्याकडे अजिबात मतदान देणार नाही असे निष्ठावंत लोक आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! किशोर भैया आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। किशोर भैया आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। किशोर भैया आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.